हिवाळ्यात हिरवी द्राक्षे खाल्ल्याने आरोग्यास होतात हे दहा फायदे. छोटी दिसणारी हिरवी द्राक्षे फक्त खायला खूप चविष्ट असतात असे नाही, तर त्यामध्ये आढळणारे पोषक तत्व तुम्हाला निरोगी ठेवण्यास मदत करतात. विशेषतः हिवाळ्यात हिरव्या द्राक्षांचे सेवन करणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. थंड हवामानात शरीराची प्रतिकारक शक्ती कमकुवत होते, तेव्हा शरीर सहजपणे आजारांना बळी पडते. अशावेळी अनेक प्रकारच्या अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असलेली हिरवी द्राक्षे तुमच्या शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करू शकतात. याच्या मदतीने तुम्ही बदलत्या हवामानामुळे होणाऱ्या आजारांपासून स्वतःचा बचाव करू शकता. हिवाळ्यात हिरवी द्राक्षे खाण्याचे काय फायदे आहेत ते आपण जाणून घेऊया. हिवाळ्यात हिरवी द्राक्षे खाण्याचे फायदे. फायबर समृद्ध हिरवी द्राक्षे तुमच्या शरीरातील पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात, ज्यामुळे बद्धकोष्ठता यासारख्या समस्यांपासून आराम मिळतो. हिरव्या द्राक्षांमध्ये असलेले फ्लेव्होनॉइड्स आणि पॉलीफेनॉल हृदयाचे आरोग्य सुधारण्यास आणि रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतात, ज्यामुळे हृदयाशी संबंधित रोग टाळता येतात. हिवाळ्याच्या हंगामात लोक वाढलेल्या वजनाने विचारात असतात. अशावेळी वजन नियंत्रित करायचे असेल तर नाश्त्यात द्राक्षे खा. यामध्ये जास्त प्रमाणात फायबर असल्यामुळे तुमचे पोट जास्त काळ भरलेले राहते आणि तुम्हाला नैसर्गिक साखरेपासून ऊर्जाही मिळते. कडाक्याच्या थंडीच्या काळात त्वचेशी संबंधित समस्या वाढतात. व्हिटॅमिन सीने समृद्ध असलेली हिरवी द्राक्षे तुमच्या त्वचा निरोगी आणि चमकदार बनवण्यास मदत करू शकतात. हिवाळ्याच्या हंगामात हिरवी द्राक्षे भरपूर व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन के सोबत अनेक खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करू शकतात. हिवाळ्यात अनेकांना दिवसभर आळस आणि थकवा जाणवतो, तो कमी करण्यासाठी तुम्ही हिरव्या द्राक्षांचे सेवन करावे. हिरव्या द्राक्षांमध्ये नैसर्गिक साखर असते, ज्यामुळे त्वरित ऊर्जा मिळते आणि थकवा कमी होतो. हिरव्या द्राक्षांमध्ये व्हिटॅमिन के असते, जे हाडे आणि दात निरोगी ठेवण्यास मदत करू शकते. हिरव्या द्राक्षांमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स शरीराला हानिकारक किरणांपासून वाचवण्यास मदत करतात. मधुमेहामध्ये वाढणारी साखर खाण्याची क्रेविंग दूर करण्यासाठी द्राक्षांचे सेवन केले जाऊ शकते. याशिवाय यामध्ये असलेले हाय फायबर शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. हिरव्या द्राक्षांमध्ये व्हिटॅमिन ए आढळते, जे डोळे निरोगी ठेवण्यासाठी उपयुक्त आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.